शिरूर कासार तालुक्यातील श्रीक्षेत्र संस्थान मच्छिंद्रनाथ गडावर दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मोठ्या संख्येने भाविक भक्तांची यावेळी उपस्थिती होती. शिरूर कासार तालुक्यातील मच्छिंद्रगड येथे भव्यदिव्य स्वरूपात श्री दत्त मंदिर उभारण्यात आलेले आहे. दत्त जन्मोत्सवानिमित्त मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रम या गडावर सुरू आहेत. याच वेळी भागवताचार्य रामेश्वर महाराज शास्त्री यांचे दत्त जन्मोत्सवानिमित्त आज मोठ्या उत्साहात कीर्तन संपन्न झाले व दत्तगुरूंचा महाभिषेक या ठिकाणी करण्यात आला. गुरुचरित्र ग्रंथाची गावातून भव्य ग्रंथदिंडी देखील काढण्यात आली आहे. या दत्त जयंतीच्या सांगता मच्छिंद्रगडाचे मठाधिपती महंत जनार्दन महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. आज देखील मोठ्या उत्साहामध्ये गडावर दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी परिसरातील भाविकांची हजारोच्या संख्येने उपस्थिती होती.
वेदिला माझा आरती ज्ञान राजा. हा प्रगट हुए बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी. तुलनेचे ब्रह्मा तुका चाले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा.
अशा प्रकारे श्री क्षेत्र संस्थान मच्छिंद्रनाथ गडावर दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.